चला बाबा, शाबास
गणपती
गणपती बाप्पा.
मोरया.
थंडी तिकडे, पाऊस येऊन जाऊ ना तिकडे गौरव,
अरे
काय म्हणतोय?
पाऊस येऊन जाऊ ना तिकडे.
डायनामिक आहे पाऊस,
अच्छा
बट वेदर एकदम प्लेझेंट आहे तिकडे तसंच तसं.
ओके, म्हणजे आपल्याला सध्या गाडी घ्यायची आहे गोव्याला जाऊन.
Goa Goa two point O Goa two point O two point O.
हो yes, two point O
Two point. अरे वा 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 वा, झकास.
चिटी चिटी टू पॉईंट ओ सारखं.
दिरवेकर तो काम करत होता ना तो त्यावेळेला तिकडे, तर तो म्हणून माने काय ना.
हा
टीम इंडिया आज वर्ल्ड कप घेऊन येते मुंबईला आणि आम्ही बघासपासून मोबाईल तयार ठेवून बसलो आहे की आता येतील आणि आम्ही शूट करतोय, पण अजूनपर्यंत तरी आलेले नाही आहेत.
हो, धोनी चाललाय बघ.
सही लगी आपण यार.
आपण बघूया कोण दिसला पहिला.
नाही, द्रविड दिसला मला.
मला तर कोणीच नाही कळलं, एवढं फास्ट जात आहे. टीम इंडिया गेली आणि
अरे काल मित्रांनी शूटिंग
फायनली ते वाला मला दिसला पांड्या,
तुला कोण दिसला?
हा जस्ट जस्ट पांड्या, द्रविड विविड सगळे रांगेत बसलेले एकदम.
तुला कोण दिसला काय रे पांड्या?
पहिलाच बसलेला तो.
नाही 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 एअरपोर्टला नाही रे, आम्ही जस्ट ऑन the way आहे ना, ऑन the way चाललो रे आम्ही, ब्रिजवर आहे रे आम्ही, बँड्रा बँड्राच्या भाई.
नाही, मला तर कोणीही दिसलं नाही. आता बघू, आता जो व्हिडिओ काढलाय तो मी स्लो मोशनमध्ये एकदा बघीन, <laughs> तेव्हा कळेल कोण दिसलंय का.
हा उतरतो खाली.
आप बोले अरे अरे दलदल क्या रे बाबा, अरे सिंपल सा जो है उसको पुश करना है, उसमें कुछ नहीं दिमाग.
मे मेरा फोटो निकालो, हम तुम्हारा फोटो निकालता है. <laughs>
Finally started.
Thank you. Goa. के तर मंडळी, आम्ही आता पोचलेलो आहोत goa एअरपोर्टला आणि इकडून आता आम्ही जाणार आहोत प्रशांतच्या घरी. तर निघतो आता थोड्यामध्ये, टॅक्सी बुक करणार आणि इथून निघणार आम्ही.
प्रॉस्पेक्ट पाऊस घरी गेलो.
हा माणूस न्यायला आलेला आहे आम्हाला.
हाय
होय,
काय मग प्रवास कसा आला?
आता वचपाक खंय अशें बरें पडटलें, खंयच्यान बरें वचपाक?
हं? हां, पारशा न्हू.
ना, हांव आपय हांगा वचपाक, पेडण्या वचपाक रे.
हय.
याला ओळखली नाही? हे ओळखलं राजेश तुला?
असोच गेला बरो न्हू, आतां येयला तसो. ओके.
डुक्कर दिसला याला.
मला वाटतं तिथे एअरपोर्टला चार्जर जायला
कुठे आलो उद्या आपण?
उद्या आपण सकाळी Vengurla मार्गे कोंडुराला जाणार आहे, कोंडुरा बीच. तिकडे आपण आंघोळ करू, जेवू मस्त एकदम. डोंगरावर मस्त एक हॉटेल आहे, ऑथेंटिक, म्हणजे ते खानावळच आहे ते.
अच्छा, ओके,
तिकडे आपण मस्त जेवू आणि तिकडनं मग मालवण.
मासे मिळणार की चिकन? फिश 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 मिळणार ना?
जबरदस्त. कळलं काय उद्या फिश
फिश फिश
आईला बोललो मस्त उसळ कर, पण ॲक्च्युली ही गरम असली असती ना मजा आली असती खायला.
थोडी थोडी लागलं घेतली.
उसळ पाव.
पोळी हो, नॉट पाव. पावाचा प्रकार आहे.
Good morning.
अरे
हा हा मस्त पाऊस पडतोय यार.
एकदम प्लेझंट एकदम किती छान वाटतं.
सुपर सुपर एकदम.
मी प्रशांतला तेच म्हणालो, इथे दोन दिवस इथे झोपलो तरी छान वाटेल असं.
हा वा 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 वा. ॲक्च्युली रे बाहेर झोपलो असतं तरी मस्त वाटलं असतं.
हो ना, किती छान आहे.
सकाळ झाली आणि आता एवढा मस्त पाऊस पडतोय ते आहा, पावसाच्या आवाजाने जाग आली, एकदम छान वाटतंय, मस्त. आय, शाबास.
तर गणपती बाप्पा
मोरया.
सोडला ना?
जाणं ते बाय.
प्रशांत शेठ, कुठे चाललो आपण परत एकदा सांग.
आपण आता चाललो आहे Vengurla कालवी बीच.
Vengurla कालवी बीच. तू गेलास का रे कधी?
नाही नाही, मी कधीच नाही गेलोय.
अरे ऐकलाच पहिल्यांदा.
आणि आपला रूट आहे कोस्टल हायवेने आपण चाललो आहे,
अच्छा,
शिरोडा शिरोडा मार्गे चाललो आहे Vengurla.
लेफ्ट ना, हाच ना लेफ्ट.
Okay okay. तर आपण आता वेंगुर्ल्याला चाललोय. आणखीन तिकडे धबधबा आणि बीच याचा संगम आहे असं प्रशांत बोलला.
डिझेल आहे ना?
तर आता बघूया जागा कशी येते. तर मंडळी, आपण जो आता स्क्रीनवरती बघतोय तो आहे kiranpani ब्रिज. हा kiranpani ब्रिज महाराष्ट्र राज्य आणि goa राज्य या दोन राज्यांच्या सीमेला जोडणारा ब्रिज आहे. या ब्रिजच्या दोन्ही बाजूला आपल्याला सुंदर असं निसर्गरम्य चित्र बघायला मिळतं. बरेच सारे पर्यटक इकडे थांबून आपले फोटोज काढतात. आम्ही सुद्धा थांबून आमचे काही फोटोज काढले. Vengurla बीच
शूटिंग चालू
आता चालू ठेवले.
Virgin beach. कोणता बीच? व्हर्जिन.
काय बंद आहे.
नाही, इकडे गाडी लावली.
ओके, तर इथे गाडी पार्क केली आणि आता प्रशांतने जिथे जेवण सांगितले तिकडे आम्ही चाललोय. भरपूर पाऊस होता, आता पाऊस थांबलेला आहे.
हा धबधबा जो वाहतो ना आणि त्याला काय बोलतो ना थंडर माझ्या
हे पण हे मस्त आहे हा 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 सीन बघ गौरव, फोटो काढायला.
अरे अरे जबरदस्त आहे एकदम. येऊया इथे.
हा सीन बघ, हा वाला.
गौरव, स्पॉट कसा वाटतं?
अरे एक नंबर आहे.
हा, एक नंबर.
येऊया ना आता पाण्यामध्ये जेवण झाल्यानंतर.
संतूचा साखो, याला काय बोलतात? संतूचा साखो.
संतूचा साको.
हे आता पार करायचं आपल्याला.
ऐला फुल शोलेचा ब्रिज आहे रे एकदम.
शोलेचा ब्रिज आहे, शोले रामगड. वा वा वा.
पावसात आहे ना, अजून पाऊस पडला ना, फुल असं पाणी भरलेलं.
हा,
या ब्रिजचं नाव आहे संतूचा साको.
सगळ्यांचं व- वजन घेईल का?
आला असेल तर आता आम्ही आंघोळ करतो.
जबरदस्त आहे रे.
अरे हे ओपन होतं, हे आता त्यांनी पावसामुळे हे केलं.
त्यांनी बोटीचंच केलंय ना हे सर्व.
हे हँगिंग आहे बघ ना, हँगिंग केलंय त्यांनी, पूर्ण सपोर्ट सिस्टम हे केलं.
पण कसा बॅलन्स त्याचा?
पण हे आलं, तो बोलला आयला कधीच जायचं नाही.
थम्सअप आणि चिकन.
टेन आउट धक म्हणजे काहीच नाही.
हॉटेल हॉटेल धक मारतो ना आपल्या.
तुला कसं कळलं रे हॉटेल हे? तुझ्या ओळखीचं?
नाही, काय झालं, माझी माझ्या बायकोची बहीण इकडे राहते.
अच्छा.
मग आम्ही फिरत फिरत आलो. पण पहिल्या त्या पहिल्या वर्षी जेव्हा आलो ना मी फर्स्ट टाइम, पहिल्या वर्षी, तर हे काहीच नव्हतं.
हम्म.
पण पुढे हॉटेल होतं ते, तू जेव्हा ते थांबलेलं बघ छत्री घेऊन, ते हॉटेल होतं.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
हम्म.
तिकडे घावणे, मिसळपाव ते सगळं मिळायचं. पण ते बंद, पावसात बंद असतं.
हम्म.
मग आणि नेक्स्ट सेकंड हे विजिट होती ना माझी, तेव्हा इकडे तेव्हा ब- बघितलं, तेव्हा ओपन.
तो अजून ओपन केलं.
आम्ही हे बनवत होतो काय हे.
हम्म.
तर मग आम्ही आम्हाला मस्ती ना, आम्ही सगळे इंटिरियरवाले, तर आम्ही आलो.
तुम्ही बॉईज आलेले आहेत सगळे.
मग तेव्हा मग आमची जास्त ओळख झाली.
अच्छा.
हां, पी एस I नाही.
सब इन्स्पेक्टर ना?
हां.
त्याचे काका होते ना, ते चांगल्या पोझिशनला होते.
हा, खूप सुंदर जेवण, एकदम मस्त. Bye bye.
Photo काढ ना सगळ्यांना.
तर जेवण झालंय खूप छान, पोट भरून, आणि आता आम्ही बीचवरती जातोय. पिकनिक धमाल झाली एकदम. खरं तर आम्ही मित्रांनी समुद्राच्या पाण्यात जाऊन पोहायचं ठरवलं होतं, पण नुकत्याच पडलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी वाढली होती आणि समुद्र एकदम खवळलेला होता. त्यामुळे समुद्रात न उतरता आपण संतूच्या साकोजवळच्या झऱ्याजवळ जाऊन त्या पाण्यात उतरावं असं आम्ही ठरवलं. इथे येऊन आपण जास्त मजा करू हे आम्हाला लवकरच लक्षात येणार होतं. हे इथे वाहणारे झरे आणि त्यात मिसळणारं पावसाचं ताजं पाणी, हा अनुभव एवढा विलक्षण होता की मी तो तुम्हाला शब्दामध्ये व्यक्तच करू शकणार नाही. मी आता जिथे उभा आहे तिथून मी पाण्यात कधी जातोय हे असं मला त्यावेळेला झालं होतं.
त्यात पावसाला परत सुरुवात झाली होती. अख्ख्या मोठ्या परिसरामध्ये आम्ही चौघच जण होतो. या गोष्टीचं मला आश्चर्य पण वाटत होतं आणि आनंदसुद्धा होत होता. आता मी जास्त काही बोलत नाही, तुम्ही सुद्धा या सुंदर निसर्गाचा आनंद घ्या. खरं तर पाण्यातून बाहेर पडायची आमची अजिबात इच्छा नव्हती, पण आम्हाला आमची जर्नी चालू ठेवायची होती आणि पोहोचायचं होतं नवीन एका जागेवरती. ते सुद्धा आम्ही आमचे बरेच फोटो काढले, त्यातले हे काही फोटोज.
आता आपल्याला जायचं पेंडूर.
पेंडूर
कुठे नाही आता कुठे
पेंडूर कट्टा मालवण इकडनं एक तास.
इकडून किती लांब आहे? इकडून एक तास.
हो.
ते तो त्याला चालू.
ओके.